नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत तुमकर. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील संध्या गदादे यांनी आष्टी सारख्या ग्रामीण भागातून दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यांच्याशी आपण बोलूयात. आज मराठीमध्ये तुमचं स्वागत. प्रथमतः अभिनंदन. या स्पर्धेमध्ये कशा पद्धतीने तुम्ही सहभागी झाले, तुमचं शिक्षण काय झालं, कशा पद्धतीने दिल्लीला गेले, काय सांगा?
मी पोस्ट ग्रॅज्युएट, मी संध्या तांबे आणि माझं प्रोफेशनल आर्टिस्ट म्हणून, मेकअप आर्टिस्ट म्हणून कोर्स झालेला आहे 2 वर्षाचा. आणि त्यामध्ये फॅशन डिझायनर म्हटलं तर प्रत्येक क्षेत्र आलंच म्हणायचं. आणि त्यानंतर आम्ही एक सेमिनार ठेवला होता. त्या सेमिनारमध्ये मला साक्षी मॅडम भेटल्या. त्यांनी मला प्रोत्साहित केलं की मॅडम, तुम्ही यापेक्षाही पुढे जाऊ शकता, तुम्ही काही करा, प्राईड ऑफ इंडियामध्ये पार्टिसिपेट करा आणि थोडंसं तुमचं टॅलेंट दाखवा की जे तुमच्यात आहे ते तुम्ही करू शकता. तर त्यानंतर मी त्यात पार्टिसिपेट केला. त्यानंतर मी सिटी वाईज विनर म्हणून ठरली जी कॅटेगरी 1 ह्या कॅटेगरीमधून. आणि त्यानंतर राष्ट्रीय स्पर्धा आमची दिल्ली येथे झाली, तिथे पण मी विनर म्हणून जाहीर झाले आणि मला खूप चांगलं वाटलं बऱ्यापैकी. कारण
पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झाले, ते कुठल्या स्पर्धेत सहभागी झाले होते आणि तिथं तुम्ही विजेता ठरलेत, काय सांगा?
सिटी वाईज मी विनर ठरले होते. पुणे जिल्हा इथे आमची स्पर्धा झाली होती. क्राउनिंग सेरेमनी म्हणून लाईव्ह घेण्यात आली होती आमची. तर तिथे त्यांनी प्रत्येकाला शॅश, ट्रॉफी आणि क्राउनिंग सेरेमनी त्यांनी लाईव्ह शॅश देऊन आपला क्राउनिंग सेरेमनीचा इव्हेंट त्यांनी पार पाडला गेला होता. आणि त्यानंतर दिल्लीला राष्ट्रीयकृत घेऊन तिथं क्राउनिंग सेरेमनी, रॅम्प वॉक वगैरे त्यांनी ते पूर्ण ट्रेनिंग देऊन आपल्याला एक 6 महिन्याचं ट्रेनिंग देऊन आपल्यासाठी ते पूर्ण इव्हेंट त्यांनी कंप्लीट केला होता.
ज्यावेळेस तुम्ही या स्पर्धेत सहभागी होता त्यावेळेस किती स्पर्धक असतात आणि कुठून कुठून निमंत्रित केलं जातं का त्यांची पण स्पर्धा असते, कशा पद्धतीने?
त्यांच्या म्हणजे त्यांनी ऑल इंडियामधून प्रत्येक म्हणजे ऑल इंडियामधून प्रत्येक राज्यातून एक एक काढलेली होती त्यांनी, म्हणजे एक विनर म्हणून म्हणा किंवा सिलेक्टेड म्हणून म्हणा, पण ही स्पर्धा ऑल इंडियामधून होती. आणि ज्यावेळेस ते सिलेक्टेड त्यांचे प्रयत्न म्हणा किंवा त्यांचं टॅलेंट दाखवून दाखवून जे ते ज्या त्याच्या प्रयत्नाने किंवा मेहनतीने पुढे सरकतात, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी चांगलं जमत होतं. मग त्यामुळे ते सिलेक्ट होत गेले. तसे प्रत्येक जण आपले आपले प्रयत्न म्हणा, मेहनत म्हणा, काही म्हणा करतच गेले, त्यामुळे ते पुढच्या क्षेत्रात वाढत.
तुम्ही विजेता ठरलात, काय काय स्वरूपात बक्षीस भेटलं तुम्हाला?
तिथे दिल्लीमध्ये आम्ही रेडिसन ब्ल्यू 5 स्टार हॉटेलमध्ये आमचा इव्हेंट झाला. तर तिथे आम्हाला शॅश, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट वगैरे भेटला, परमनंट लायसन भेटलं आपल्याला की आपण मिस महाराष्ट्र म्हणून जाहीर झालो. आणि यानंतरची स्पर्धा पण आमची ऑल ऑफ इंडियामध्ये होणार आहे. तर त्यातले आपल्याला बेनिफिट म्हटलं तर गुगल रँक टॉप भेटली, बेनिफिट म्हटलं तर मॅगझिन छापल्या गेल्या, आपल्या न्यूजला आले आणि रोख त्यांनी आपल्याला चेक म्हणून कॅश दिली काही प्राईज. आणि त्यानंतर नॅशनलची पण रँक आहे, त्यावेळेस बी आपलं ठरलेलं बक्षीस हे कॅशमध्येच राहणार आहे.
एवढ्या
तुमच्यासारख्या अशा अनेक मुली, महिला, युवती असतात, त्यांना जर या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर कुठल्या पद्धतीने तयारी करावं लागेल? आधी कुठल्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं लागेल, कसं जावं लागेल?
आपली बॉडी मेंटेन करणं गरजेचं आहे पहिली गोष्ट, कारण फॅशन म्हटलं की फिटनेस जरुरी आहे. माझं असं म्हणणं आलं, फिटनेसकडे भरपूर लक्ष द्यायला पाहिजे आणि प्लस मेहनत तर प्रत्येक क्षेत्रात करायला लागते. मेहनतीशिवाय तर कुठंच काही करता येणार नाही. आणि पहिली गोष्ट, ते आपल्याला ज्यावेळेस ट्रेन करतात त्यावेळेस आपण प्रत्येक शिक्षण म्हणा, प्रत्येक त्यांनी सांगितलेला वर्ड्स म्हणा, तो लक्षात देऊन आपले प्रयत्न किंवा आपलं टॅलेंट हे दाखवणं गरजेचं आहे.
तुम्ही म्हणले फिटनेस, ग्रामीण भागातले आणि शहरामधले महिला वेगवेगळ्या माध्यमातून योगा व्यायाम करतात, पण तुम्ही फिटनेससाठी काय केलं नाही?
फिटनेससाठी ते योगा सांगतात आपल्याकडं, वीकली वीक ते शिक्षण घेतात त्यांच्या थ्रूच. हर वीकला ते त्यांचं ते शिक्षण घेतात की ते योगा करा तुम्ही, खाण्यापिण्याचं ऑइली म्हणा किंवा आपलं म्हणजे फ्रुट्स वगैरे किंवा असं व्यायाम वगैरे हा नियमितपणे केला पण पाहिजे. आणि मेन फॅशन डिझायनर म्हणा किंवा फॅशन शो म्हणा किंवा मिस युनिव्हर्स म्हणा, मिस प्राईड ऑफ इंडिया म्हणा, त्यामध्ये फिटनेस खूप महत्त्वाचं मानलं जातं त्यामध्ये. आणि प्लस पॉईंट म्हणजे स्वतःचं टॅलेंट हे तुम्ही दाखवणं गरजेचं आहे. ते दाखवल्याशिवाय आपल्याला मेहनतीशिवाय यश कुठंच मिळणार नाही.
भविष्यात तुम्हाला कुठल्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे?
आता माझी टॉप म्हटलं तर माझं नॅशनल रँक आहे की माझं ड्रीम आहे ते की मी आता राष्ट्रीयकृत ताज आणला हा, तर माझं म्हणणं आहे की तो नॅशनलचा पण मलाच हवाय, अशी माझं ड्रीम आहे.
एकंदरीत तुम्हाला शुभेच्छा. आष्टी सारख्या ग्रामीण भागातल्या एका महिलेने दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवून इतर महिलांसाठी एक प्रेरणा देणारीच बाब समोर ठेवली. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.